एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
महाराष्ट्रात सर्वत्र विधानसभेचे बिगुल वाजले असून उल्हासनगर एकशे एक्केचाळीस मतदारसंघात राईट टू रिकॉल पार्टीचे अधिकृत उमेदवार अमित उपाध्याय हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून उल्हासनगर शहरातील अनेक विकास कामांचा लेखाजोखा असो की वोट वापसी विषयी माहिती मतदारसंघात घरोघरी जाऊन प्रचार करीत आहेत.
आम्ही भारतामध्ये काय कायदे आणण्याचा प्रयत्न करतोय ज्यांनी जे नागरिकांची पाच वर्षाची गुलामी आहे ती संपून जाईल. तर ते काय आहे की आपण ज्याला निवडतो जर त्याचं काम पसंत पडत नाही तर त्याला पाच वर्षाच्या मध्ये आपल्याला कधीही बदलता आला पाहिजे. नगरसेवक, आमदार, खासदार, राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री, त्याशिवाय अधिकारीमध्ये तलाठी, तहसीलदार, police commissioner, traffic police commissioner, शिक्षा अधिकारी, चिकित्सा अधिकारी, जज यांना एकावन्न टक्के नागरिक बदली करू शकते. मग प्रक्रिया कशी असेल तर समजा पस्तीस हजार मतांनी कुठला आमदार निवडून आला आणि पस्तीस हजारच्या वरती लोकांनी एस एम एस करून मोबाईल ॲपनी किंवा अशी वोट वापसी पासबुक सगळ्यांना भेटणार, यांनी नोंदवलं का मला हा माणूस आता आमदार नकोय, का त्याची आमदारकी रद्द होईल कोणाला विचारल्याशिवाय, कोणाची मान्यता घेतल्याशिवाय. आणि जसं जसं त्याची संख्या वाढेल तसं तसं आमदाराला भीती येईल आणि त्याची तो एकतर जबाबदारीने काम करेल, नाही तर नागरिक त्याला काढून टाकतील आणि परत इलेक्शन लढतील. तसंच नगरसेवक आहे, समजा त्याला पाच हजार मत भेटले तर पाच हजारच्या वरती, खासला खासदारला जर पाच लाख मत भेटले तर पाच लाखच्या वरती एस एम एस करून मोबाईल ॲपने किंवा वोट वापसी पासबुकने नोंदवलं पाहिजे की मला हा माणूस खासदार नको आहे. त्याशिवाय समजा जर सी एम बदली करायचा लोकांना, त्याचं काम लोकांना आवडत नाही कुठल्याही कारणाने, तर समजा त्या एखादा सी एमला एकशे वीस आमदार सपोर्ट करताय आणि एकशे वीस आमदारांचा एकूण मत साडेतीन कोटी आहे, तर साडेतीन कोटीच्या वरती लोकांनी पाच वर्षाच्या मध्ये एस एम एस करून मोबाईल ॲपने हळूहळू किंवा अशी वोट वापसी पासबुकचा वापर करून नोंदवलं का मला हा माणूस आता मुख्यमंत्री नको आहे, त्याच्या ठिकाणी दुसरं नाव त्यांनी जे सुचवलं त्याला मुख्यमंत्री करायचं आहे. मग सगळे आमदारांनी मुख्यमंत्री विदाऊट इलेक्शन बदली केलं पाहिजे. जसं आता महाराष्ट्रामध्ये झालं, चांगलं केलं वाईट केलं त्याच्यामध्ये मी टिप्पणी नाही करत, पण त्यांनी जसं आता केलं ते स्वतःसाठी केलं, आता त्यांना नागरिकाच्या बोलण्यावर करू लाग करावं लागेल. जर त्यांनी समजा नाही केलं तर आपण आमदार बदली करू, तर मुख्यमंत्रीची खुर्ची आपल्याकडे पाच वर्ष सलग राहणार. त्याशिवाय राज्याचा मंत्री पण असा आपण कधीही बदली करू शकतो. आणि जिल्ह्याचे अधिकारी ज्याच्यामध्ये तलाठी, तहसीलदार, राशन कार्ड ऑफिसर हे तर तालुक्याचे झाले, मग त्यानंतर पोलीस कमिशनर किंवा एस पी म्हणा, शिक्षा अधिकारी, चिकित्सा अधिकारी, जज यांना एकावन्न टक्के नागरिक उघड जनमतमध्ये मंत्र्यांना सांगू शकतात का यांना बदला, आणि जर मंत्र्यांनी नाही बदललं तर आपण मंत्रीची खुर्ची बदलू. हे पॉवर नागरिकांना भेटल्यानंतर भरपूर भ्रष्टाचार भारतामध्ये कमी होईल आणि नागरिकांची जी पॉवर आहे ती भरपूर वाढणार. पाच वर्ष आपण इलेक्शनच्या वेळी जशी आपली पॉवर वाढलेली असते तशी पाच वर्ष सलग वाढणार. त्याशिवाय दुसरा कायदा जे मी आणण्याचा प्रयत्न करतोय ते जीएसटी रद्द करण्याचा आहे. जीएसटी रद्द झाली पाहिजे. जीएसटीमुळे प्रत्येक घराचे पंधरा ते वीस टक्के दर महिन्याला जातात. त्याशिवाय खालचे धंदे मरत चालू मरत चालले आणि ते धरते धंदे जे आहेत ते वरती चालले. मग जीएसटी रद्द करून रिकामी जागावर टॅक्स आला पाहिजे. आता रिकामी जागा कोणाकडे असते? जे काळे पैसेवाले आहेत, I S I P S मंत्री संत्री, त्यांच्याकडे एकडची एकड जागा रिकामी आहे. मग लोकांच्या धंद्यावर, औषधवर, कपड्यावर याच्यावर टॅक्स लावला पाहिजे का ज्याच्याकडे एकडची एकड जागा रिकामी आहे त्याच्यावर टॅक्स लावला पाहिजे? तर ज्याच्याकडे जी रिकामी जागा आहे त्याला बाजार भावानी एक टक्के, दोन टक्के, अठरा टक्के काय घ्यायचं. आम्ही आमच्या कायद्यामध्ये एक टक्का ठेवलाय. त्यांनी बाजार भावानी एक टक्काने टॅक्स भरा, नाहीतर जागा भाड्यावर द्या, विका, नाही तर काहीतरी कामधंदा करा. त्यांनी मार्केटमध्ये जागाची सप्लाय वाढेल, घर, दुकान, मकान भाडे स्वस्त होतील, कामधंदे वाढतील. हे आहे जीएसटी रद्द करून रिक्त भूमिका. असे हे दोन कायदे मी आता थोडक्यात आपल्याला समजवले आणि असे आम्ही चौतीस कायदे भारतामध्ये आणण्यासाठी देशभरात इकडे इलेक्शन कॉन्टेस्ट करत आहोत, इकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शन कॉन्टेस्ट करत आहोत. आणि आमचे जे कॅन्डिडेट्स आहेत, नऊ कॅन्डिडेट्स ठाण्यामध्ये आहेत आणि मुंबईमध्ये बारा कॅन्डिडेट्स आहेत. त्यांना समर्थन करून विजय आणा असं मी अपेक्षा जनताकडून करतो. धन्यवाद.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.